नमस्कार, मी doctor Devyani Bendre, N C P Ajit Pawar Mumbai अध्यक्षा आणि फिल्म आर्ट कल्चर लिटरेचरची खास जाणकार व्यक्ती. आज मला फार अभिमानाने सांगावंसं वाटतं का सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण जो मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने एक दुसऱ्याशी आज जोडले गेलेले आहोत आणि फार अभिमानास्पद आम्ही सांगतो की आम्ही मराठी आहोत. तर आज मी भाषा सगळेच बोलतात, पण मी स्वतः मराठी भाषेवर एक कविता लिहिलेली आहे आणि माझा अभिमान मराठी भाषा असल्यामुळे मी ती उत्स्फूर्तपणे तुम्हाला सादर करत आहे. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. अभिमानाची माझी मायबोली, कीर्तनाची शाल व भजनाची गोडी, मधुर रसाळ वाक्य उच्चार मराठी भाषा आहे रुबाबदार. सहज सुंदर वाक्यरचना, कोणासही भुरळ पडे अशी संयोजना, प्रेमळ मायेचा अभिमानी पाझर मराठी भाषा आहे रुबाबदार. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांची अप्रतिम गाथा तुकोबांची, बलिदानी मराठ्यांचा थरार मराठी भाषा आहे रुबाबदार. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. आज N C P Ajit Pawar ग्रुपतर्फे ही मराठी भाषेच्या दिनि निमित्ताने मी नमस्कार, मी doctor Devyani Bendre, N C P Ajit Pawar Mumbai अध्यक्षा आणि फिल्म आर्ट कल्चर लिटरेचरची खास जाणकार व्यक्ती. आज मला फार अभिमानाने सांगावंसं वाटतं का सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण जो मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने एक दुसऱ्याशी आज जोडले गेलेले आहोत आणि फार अभिमानास्पद आम्ही सांगतो की आम्ही मराठी आहोत. तर आज मी भाषा सगळेच बोलतात, पण मी स्वतः मराठी भाषेवर एक कविता लिहिलेली आहे आणि माझा अभिमान मराठी भाषा असल्यामुळे मी ती उत्स्फूर्तपणे तुम्हाला सादर करत आहे. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. अभिमानाची माझी मायबोली, कीर्तनाची शाल व भजनाची गोडी, मधुर रसाळ वाक्य उच्चार मराठी भाषा आहे रुबाबदार. सहज सुंदर वाक्यरचना, कोणासही भुरळ पडे अशी संयोजना, प्रेमळ मायेचा अभिमानी पाझर मराठी भाषा आहे रुबाबदार. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरांची अप्रतिम गाथा तुकोबांची, बलिदानी मराठ्यांचा थरार मराठी भाषा आहे रुबाबदार. साहित्य व इतिहासाचे भांडार मराठी भाषा आहे रुबाबदार. आज N C P Ajit Pawar ग्रुपतर्फे ही मराठी भाषेच्या दिनि निमित्ताने मी.